बघा मुलांनो, आता पावसाळा चालू आहे, बरोबर का? मग या पावसाळ्यामध्ये आता तुम्ही कोण कोण आजारी आहे आज? कोण?
मनस्वी.
मनस्वी आजारी. मनस्वी, वर हात करायचा आहे, वर बोट कर. तू आजारी आहे ना? हां, बघा आता मनस्वीला आजार झाला आहे. काय झालं आहे तिला? ताप आला आहे, आहे की नाही? थंडी वाजून येते. मग आता अशा वेळेला तिला डॉक्टरकडे तिचे आई पप्पा घेऊन जात नाही आहे आणि त्यांच्याकडे वेळ नसल्यामुळे ती तरी पण आपल्या शाळेमध्ये आलेली आहे. तर अशा वेळेला काय करायचं? प्राथमिक उपचार काय करायचे? तर तुम्हाला सांगता येईल का कोणाला?
मला.
बरं, सांग बरं.
तर पहिले त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं, ते पत्ता टाकायचे, कढीचे ते पत्ता टाकायचे.
बरं, पातेल्यामध्ये काय घ्यायचं? पाणी घ्यायचं.
हो.
आणि काय करायचं त्याच्यामध्ये?
ते निंबूचे पाता टाकायचे.
निंबू म्हणजे तो कडुलिंबू असतो.
हो.
त्याच आहे. बरं, हां, अजून?
अजून बिल्लीचे.
बिल्ली, बिल्ली म्हणजे ते बिल्व, बेलपत्र. हां.
हो.
हां, बेलपत्राचे.
अजून निरगुरे.
हां. निरगुडी, निरगुडीची पानं टाकायची.
हो, त्याला उकळायला द्यायचे.
आणि त्याला उकळायचं. बरं, अजून?
आणि अजून ते त्याला थोडी वेळाने उतरून द्यायचे आणि त्याचं ढक्कन नाही खोलायचे आणि कंबर राहते ना, त्याचे करून ढाकून घ्यायचे आणि त्या पातेल्याचे ते राहतो ना, त्याला उघडून द्यायचे आणि त्याची साथ घ्यायची. आणि तेव्हा थोडी वेळ होणार ना, थंड होणार तेव्हा काढून घ्यायची तिला आणि आंघोळ करून घ्यायची.
त्या पाण्याने आंघोळ करून घ्यायची का? हां, ते कंबलने वाफ घ्यायची शरीराला.
हो.
कंबल ओढून. हां.
हो.
पातेल्यामधलं पाणी गरम केलेलं असतं, त्याच्याने त्या पातेल्याची वाफ, पाण्याची वाफ घ्यायची आणि ती घेतल्याच्या नंतर घेत असताना कंबल ओढायचं आहे अंगावर. हां.
हो.
असंच ना?
हो.
हो. आणि मग नंतर काय करायचं? ते पाणी, उरलेलं पाणी
ते आंघोळ करून घ्यायचे.
त्याची आंघोळ करायची का?
हो.
हां, त्याच्याने आंघोळ केल्यानंतर मग काय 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 होतं रे मग त्याच्याने?
त्याच्याने खोकला, सर्दी, ताप असं निघून जातं.
असं असं कोणी सांगितलं तुला?
माझी मम्मीने केलं होतं.
असं, मग तुझं ताप बरा झाला होता का?
हो.
बघ प्रियंका, तुला कळालं का आता? हां, मग तू करणार का घरी जाऊन? हां, जरी मम्मी आजारी आहे, मम्मीला पण सांगायचं. हां, आणि आपल्या गावामध्ये दवाखाना येतो, फिरता दवाखाना असतो बघा, तिथून काय करायचं आहे, गोळी घ्यायची आणि लवकर बरं व्हायचं. हां, आजारी राहायचं का? आजारी पडल्याने काय होतं, आपला आजार दुसऱ्याला होतो, म्हणून आजारी पडायचं नाही आणि रोज स्वच्छ यायचं, स्वच्छ आंघोळ करायची, दात घासायचे, नखं कापायचे, हां, शौचाला जायचं, रोज स्वच्छ धुतलेले कपडे घालायचे. आलं लक्षात? हां, अशा रीतीनं बघा, अतिशय उत्कृष्ट अशी माहिती आपल्याला निखिलने घरच्या घरी काय करावं ताप, सर्दी, खोकला आल्यानंतर हे आपल्याला सांगितलेलं आहे. छान.